नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे काय आहे यापेक्षा काय नाही या विचारानेच दुःख अधिक वाढत राहतं. खरं तर जगाला सांगणं आपल्याला खूप सोपं आहे, पण आपण आपल्या सकारात्मक विचारातून यशाची उंच शिखरं काबीज करू शकतो. नकारात्मक विचारातून आपल्या मस्तकावर संकटाचे डोंगर कोसळत असतात. कारण काय ना मित्रांनो, संकट आली की ती चारी बाजूने येतात. अशा संकटांना तोंड देण्यामध्ये आपले श्रम, संपत्ती आणि वेळ वाया जातो. शेवटी वाटतं की आपण जगायचं तरी कशासाठी? अहो, आपण आनंदासाठी जगायचं आहे. या गोष्टीचा आपल्याला विसर पडला म्हणूनच ही सगळी शोकांतिका आपल्या आयुष्यामध्ये होत असते. खरं तर आपलं जीवन ही एक आपल्या आयुष्यानं आपल्याला दिलेली खूप मोठी संधी आहे. संधी म्हटलं की आपल्याला काहीतरी मिळण्याची आशा असते, पण त्यासाठी त्या संधीचं सोनं करण्याची जिद्दसुद्धा आपल्याला बाळगावी लागते. आपल्याला अनेकांना वाटतं की जीवन हा एक संघर्ष आहे, आयुष्यामध्ये तडजोड करावी लागते आणि संघर्ष म्हटलं की लढत झगडत काही मिळेल की नाही याविषयी मनामध्ये शंका असते. मनात शंका आली की कार्याचा विनाश झाला असंच समजायचं, कारण मन चिंती ते वैरिणी चिंती असं उगीच नाहीत म्हणत. आपण जीवनाची वाट चालत असताना यश आणि त्या यशातून आनंद जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्या सर्व जबाबदाऱ्या आपण वेळेत आणि वेळेवर उत्तम प्रकारे पार पाडणं खूप गरजेचं आहे. आपण हे सगळं न करता आपल्या आयुष्यामध्ये अनेक विचारांनी आपण ग्रासलेला असतो. आपण सगळ्यात महत्त्वाचा अगोदर वाईटच विचार करतो. आपल्याला बी पॉझिटिव्ह राहा असं आपल्याला कुणीतरी सांगितलंय, पण कितीही प्रयत्न केला तरी माणसाच्या मनामध्ये नकारात्मक विचार नक्कीच येतात. माणसे नकारात्मक विचाराने एकदा जगू लागली की दु दुःखी होतात. आपल्याकडे काय आहे यापेक्षा काय नाही या विचारानेच आपल्याला दुःख अधिक होतं. आपल्याकडे काय आहे, चालताना सायकलकडे पाहायचं नाही आणि सायकल मिळाली की मोटरगाडीकडे पाहायचं नाही, मोटारगाडी मिळाली की विमानाकडे पाहायचं नाही. पण आपण नेमकं याच्या उलट करतो. आपल्याला ज्या गोष्टी नाहीत त्याच गोष्टी हव्या असतात आणि त्या मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे, जे की आपण करत नाही. त्यामुळं आपल्याकडे जे आहे त्याचं सुख न भोगता जे नाही त्याबद्दल दुःख करण्यात करत बसण्यात काय अर्थ आहे? म्हणजे आपल्या बकेट लिस्टमध्ये खूप गोष्टींची यादी आपण करत असतो, करायलाच हवी आणि त्या बकेट लिस्टमध्ये आपल्याला काय हवं आहे ते मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्नसुद्धा करणं गरजेचं आहे. प्रथम आपण कोण आहोत आणि आपल्याला कोण व्हायचं आहे या गोष्टीकडे सुद्धा सकारात्मकतेनं विचार करणं खूप गरजेचं आहे. सकारात्मक नजरेनं पाहायला शिकणं खूप गरजेचं आहे. अचानक रस्त्यामधून जाताना एखादा वाघ जर आपल्यासमोर आला, आपण त्याला वाघ म्हटलं तरी तो खाणार आहे, वाघोबा म्हटलं तरी खाणार आहे. मग आपण तो खाणार आहे ही एकच मनामध्ये वाईट विचार करून जर आपण त्याच्यासमोर बसलो तर तो नक्कीच आपल्याला खाणार आहे. पण प्राप्त परिस्थितीमध्ये सगळं बळ एकवटून आलेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला आप आयुष्य आपलं वाचवायचं आहे, त्या त्यातून आपल्याला पुढं जायचं आहे आणि मग त्यासाठी आपल्याला काय करायला हवं हा सकारात्मक विचार जर आपण केला तर नक्कीच त्याच्यातून सुद्धा आपण आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगू शकतो. सकारात्मक विचारातून माणूस शून्यातून शिखराकडे जाऊ शकतो. आयुष्यामध्ये शून्यातून विश्व निर्माण करण्याची जर शक्ती कशामध्ये असेल तर ती सकारात्मक विचारामध्ये आहे. सकारात्मक विचारातून माणूस शून्यातून शिखराकडे नक्की जाऊ शकतो. आशा आणि डोळश्रद्धा नावाचे चक्षु ज्यांना लाभले आहेत त्यांना आपल्या जीवनाची उंच शिखरं गाठता येतात. काळाकुट्ट ढगाला रुपेरी किनार असते. या सकारात्मक विचाराची शिदोरीच आपण स्वीकृत ध्येय गाठण्यास मदत करू शकतो. खरंच आपण आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर एक गोष्ट करायला हवी तर ती म्हणजे सकारात्मक विचाराकडे वाटचाल आपल्याला करायला हवी. आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतील, अनेक वाटा नकारात्मक आपल्याला विचार करायला भाग पाडतील, पण त्यामध्ये सुद्धा न डगमगता आपल्याला गरज आहे ती खंबीरपणे आलेल्या प्राप्त परिस्थितीला तोंड देण्याची. कारण संघर्ष हा अटळ आहे, प्रत्येकाला आयुष्यामध्ये संघर्ष करावा लागणार आहे. पण हे सगळं करत असताना आपण नेमके श्रम आपले बिनकामाच्या गोष्टीसाठी वाया घालवतो का? आपला वेळ असाच वाया जातो का? कारण जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, वेळ अमूल्य पण आहे आणि वेळ फ्रीसुद्धा आहे. मग त्या वेळेचा सदुपयोग आपल्याला मूल्यवान गोष्टीसाठी करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच जीवनामध्ये सगळ्यात मोठी शोकांतिका काय आहे तर आपण आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात एका महत्त्वाच्या गोष्टीचा विसर आपल्याला पडतोय, तो म्हणजे आपण आनंदासाठी जगायचं. आपण जगण्यासाठी खातोय की खाण्यासाठी जगतोय, त्याचप्रमाणे आपण आनंदासाठी जगायचे की जगण्यासाठी आपल्याला आयुष्यामध्ये आनंद निर्माण करायचा हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन विचार जर तुम्हाला ऐकायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील आणि आपल्या जीवनाची वाट चालत असताना त्यातून यश आणि आनंद आपल्याला नक्कीच मिळेल अशी आशा करते. धन्यवाद.